आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे jaykumar Rawal पाचव्यांदा येथून विजयी होण्यासाठी निवडणूक लढवत होते. त्यांच्यासमोर राष्ट्रवादी काँग्रेसचे संदीप बेडसे होते. विधानसभा निवडणूक निकाल जाहीर झाला असून भारतीय जनता पार्टीचे उमेदवार jaykumar Rawal यांना एक लाख एकावन्न हजार चारशे ब्याण्णव मते मिळाली आहेत. तर त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार संदीप बेडसे यांचा पंच्याण्णव हजार आठशे पंच्याऐंशी मतांनी पराभव केलाय. संदीप बेडसे यांना एकूण पंचावन्न हजार सहाशे आठ तर श्याम सनेर यांना अकरा हजार आठशे शहाऐंशी एवढी मते मिळाली आहेत. शिंदखेडा विधानसभा जागा ही महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा जागांपैकी आठवी जागा आहे. ही विधानसभा जागा राजघराण्यातील jaykumar Jitendrasinh Rawal यांच्यासाठी ओळखली जाते. jaykumar यांनी सलग तीन वेळा ही जागा जिंकली आहे. यापूर्वी ते शहादा मतदारसंघातून विजयी झाले होते. सलग पाचव्यांदा विधानसभा निवडणूक जिंकून आमदार झाल्याने शिंदखेडा येथे भाजप कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. प्रसंगी गटनेते रावसाहेब अनिल वानखेडे, उपनगराध्यक्ष प्रकाश देसले, उपनगराध्यक्ष उल्हास देशमुख, उपनगराध्यक्ष भिला पाटील, माजी नगरसेवक मनोहर पाटील, भाजपचे जुने कार्यकर्ते गोपाल चौधरी, उमेश गिरासे, माजी ग्रामपंचायत सदस्य गणेश मराठे, राजेंद्र मराठे, भूषण पवार, जितेंद्र जाधव, चेतन परमार, अनिल मराठे, रमेशदादा भामरेंसह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. राजघराण्यातील jaykumar भाऊ रावल हे महाराष्ट्राच्या राजकारणातील भाजपचे शक्तिशाली नेते मानले जातात. दोन हजार चार पासून ते सातत्याने विधानसभा निवडणुका जिंकत आहेत. एवढंच नाही तर jaykumar हे फडणवीस सरकारमध्ये मंत्रीही राहिले आहेत. शिंदखेडा विधानसभा निवडणुकीत भाजपने या जागेवरून jaykumar Jitendrasinh Rawal यांना चौथ्यांदा तिकीट दिले होते, तर राष्ट्रवादीने संदीप त्र्यंबकराव बेडसे यांना उमेदवारी दिली होती. राष्ट्रवादीचे बेडसे यांनी शर्थीचे प्रयत्न केले, मात्र त्यांना येथील लोकांची मते जिंकता आली नाही. jaykumar Jitendrasinh Rawal यांनी शिंदखेडा मतदारसंघातून चौथ्यांदा सलग विक्रमी विजयाची नोंद केली आहे. प्रतिनिधी भूषण पवारसह भूपेंद्र राजपूत, संजय कुमार महाजन, व्हिडिओ प्रतिनिधी जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.